आपण खिळा चिटकवलेला आहे किंवा तो त्या पट्टी चुंबकाकडे आकर्षित होऊन तो चिटकलेला आहे, बरोबर आहे? बघा, टाचण्याला लोहचुंबक चिटकलाय. दाखव सर्वांना, दिसले का टाचण्या?
त्याच्यामध्ये खूप सारी उष्णता आहे. ज्या दिवशी सूर्य खूप कडक तापतो त्या दिवशी आपल्याला खूप ऊन लागते, हो की नाही? आता सध्या सूर्य आभाळामध्ये झाकून गेला, आपल्याला ऊन लागायला का नाही? तर हा सूर्य जो आहे तारा आहे आणि त्याच्या भोवती फिरणारे हे जे आठ ते नऊ तुम्हाला दिसत आहेत, हो की नाही? आठ हे किती आहेत सगळे ग्रह? तर एक एक नंबर पासून आपण ग्रह पाहणार आहेत. समजा आपल्या डोक्यावर आपण नाव दिलंय आणि त्याचा फोटो जो आहे शुक्र ग्रह कसा दिसतोय तो त्या मुलीच्या डोक्यावर आपण फोटो लावलेला आहे. त्यानंतरचा तीन नंबरचा ग्रह आहे पृथ्वी आणि त्यानंतरचा ग्रह आहे चार नंबरचा, इकडे बघ फिर, मंगळ. चार नंबरचा ग्रह आहे, कोणता ग्रह आहे चार नंबरचा? नंबरचा ग्रह आहे गुरु. कोणता आहे पाच नंबरचा ग्रह? गुरु. सहा नंबरला आहे शनी ग्रह. दिसतोय सगळ्यांना शनी ग्रह? सगळ्यात थोडासा हटके हो की नाही दिसायला, सगळ्यात भारी, त्याला अशी साईडनं कडा वगैरे आहे. थोडं गोल फिर, सगळ्यांना दिसला पाहिजे तो ग्रह. त्यानंतर हा आहे तो आहे नेपच्यून. सगळ्यांना दाखव फिर थोडस. आणि जो नववा जो आपल्या इथं उभा आहे त्याला टोपी दिलेली नाही आपण, पण तो आहे प्लुटो, हो की नाही? सध्या त्याला ग्रह हा मान ग्रहाचा दर्जा नाहीये, त्याला ग्रहाची मान्यता नाहीये. आधीचा जो आपला अभ्यासक्रम होता त्या अभ्यासक्रमामध्ये प्लुटो हा सुद्धा आपल्या लहानपणी, आमच्या लहानपणी आम्हाला ग्रह आहे असं सांगितलं जायचं, पण सध्याच्या काही संशोधनानुसार प्लुटो याला ग्रहाची मान्यता नाही. तर सध्या सूर्यमालेमध्ये किती ग्रह?
तारा आपल्या सूर्यमालेच्या केंद्रस्थानी आहे. पृथ्वी पृथ्वी व सूर्यमालेच्या पृथ्वी व धूमकेतू आणि धु धुळे सर्व सूर्याभो सूर्याभोवती फि सूर्याभोवती प्रदर्शन सू सूर्या सूर्यामध्ये एक तप्त गोळा तप्त गोळा एक वस एक एकूण वस्तुमान नव्याण्णव टक्केपेक्षा जास्त वस्तुमान एकट्या सूर्यामध्ये आहे. धन्यवाद.
बुध हा सूर्यानंतरचा पहिला आपल्या पृथ्वीच्या चंद्रापेक्षा थोडा मोठा आहे. याचे व्यास चार हजार आठ हजार चार हजार आठशे अठ्याहत्तर आहे.
मी आहे हा उच्च पाचवा ग्रह आहे. त्याचा व्यास एक बारा हजार एकशे चार चार किलोमीटर इतका.
नमस्कार, मी पृथ्वी. पृथ्वी हा ग्रह सूर्यमालेतील सूर्यापासूनच्या अंतरानुक्रमे तिसरा तर आकारानुक्रमे चौथा ग्रहामध्ये हा सर्वात मोठा ग्रह आहे. पृथ्वीला निळा ग्रह असेही म्हणले जाते. जिथे जीव जीवन आहे अशी ही एकमेव ज्ञात जागा आहे. पृथ्वीची निर्मिती साधारण सत्तावन्न कोटी वर्षापासून झाली असावी आणि तिचा उपग्रह चंद्र साधारणपणे चारशे त्रेसष्ट वर्षापासून तिला प्रदक्षिणा.
नमस्कार, मी चंद्र. चंद्र हा पृथ्वीचा एक चंद्र हा आकारमानाने सूर्यमालेतील पाचवा उपग्रह आहे. चंद्रा चंद्राच्या व पृथ्वी चंद्र व पृथ्वीमधील अंतर ती तीन तीन लक्ष चौऱ्याऐंशी हजार चारशे इतका. चंद्राची गुरुत्वाकर्षण शक्ती ही पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीपेक्षा सतरा टक्के. चंद्र जेव्हा पृथ्वीला प्रदक्षिणा घालतो तेव्हा सतरा पॉईंट तीन दिव दिवसांनी प्रदक्षिणा घालतो. Thank you.
नमस्कार, मी आहे मंगळ. मंगळ हा सूर्यापासून चौथ्या चौथ्या ग्रहावर आहे. मंगळाचा पृष्ठभाग नारंगी लाल आहे, कारण तो लोह ऑक्साईड ऑक्स ऑक्साईडने धुळीने झाकले.
नमस्कार, माझे नाव गुरु आहे. आतिनीमुळे सूर्याला पाचव्या स्थानावर आले.
माझे नाव शनी आहे. सूर्यमालेच्या सूर्यमालेच्या ग्रहामध्ये शनी हा सूर्यापासून सहाव्या स्थानावर आहे. त्याचे वस्तुमान वायूंमुळे असून हा सूर्यमालेतील आकारमानाने दुसऱ्या क्रमांकाचा दुसऱ्या क्रमांकाचा ग्रह आहे. धन्यवाद.
माझे नाव युरेनस आहे.
नमस्कार, माझे नाव नेपच्यून आहे. नेपच्यून हा ग्रह सूर्यापासून आठवा व सूर्यमालेतील सर्वात बाहेरचा ग्रह आहे. या ग्रहाला हिंदीत व मराठीत वरुण असे म्हणतात. नेपच्यूनचा शोध चौदा ऑगस्ट एकोणीसशे चौसष्ट रोजी लागला. या ग्रहाला दुर्बिणीनेच पाहता येते.
नाव प्लुटो. मी सूर्यमालेतील व वस्तुमानाने दुसरा आणि आकारमानाने सर्वात मोठा प्लुटो ग्रह आहे. तसेच प्लुटो सूर्याला प्रदक्षिणा मार मारणारी आकारमानाने नववी नववी सर्वात मोठी आणि वस्तुमानाने दहावी सर्वात मोठी वस्तू आहे. सुरुवातीला प्लुटोला ग्रह मानण्यात येत असे, पण आता पण आता क कयपरच्या पट्टीतील सर्वात मोठा खगोलीय वस्तू म्हणून वर्गीकृत होते.
त्यामुळे पृथ्वीवरून आपल्याला सूर्य दिसत नाही किंवा सूर्याचा प्रकाश तेवढ्या काळापुरता आपल्या आपल्याकडे येत नाही. त्या स्थितीला आपण काय म्हणतो, तास, अर्धा तास अशा प्रकारचं हे ग्रहण लागतं, त्याला आपण ग्रहण लागलं असं म्हणतो. तर ही आहे स्थिती सूर्यग्रहणाची. त्या तशाच पद्धतीनं चंद्रग्रहण सुद्धा होतं. सूर्य पृथ्वीची सावली ज्यावेळेस आता हे फिरताना काय होतं, पृथ्वी आणि चंद्र, चंद्र इकडून ये, सूर्य, सूर्यामुळं सूर्यामुळं सूर्याची प्रकाश पृथ्वीमुळं चंद्राकडे पोहोचत नाही आणि हे एका एका रेषेमध्ये येतात, त्यावेळेस चंद्रग्रहण होत असतं. तर अशा प्रकारचे जे दोन ग्रहण आहेत ते अशा स्थितीमुळे, हे कोणतं ग्रहण आहे, चंद्रग्रहण, आणि हे मध्ये आलं की काय होतं, सूर्यग्रहण.
ए हाय,
अशा प्रकारचे दोन ग्रह आपल्या भूतलावर होत असतात.
यूट्यूब मध्ये येतो. ए हाय.
चालतंय. आधी प्रत्येकानं या आपण हा जो भूगोलाचा अभ्यास केलाय, अजून एक गोष्ट, आपल्या शाळेमध्ये एक दुर्बीण आलेली आहे. तर ही दुर्बीण टेलिस्कोप आहे. मायक्रोस्कोप आणि टेलिस्कोप मध्ये फरक असतो. हा टेलिस्कोप आलेला, त्याचा वापर आपण
आणि एका रेषेत येतो.
हे जे चंद्र हळूहळू फिरा, चक्कर येऊ नये आणि थोडं पुढे जायचं, एक चक्कर मारली की एक पाऊल पुढे टाकून पुढे जायचं. अशा प्रकारे सूर्यमालेतील ग्रह सूर्याच्या भोवती फिरत असतात.